हाय, Maya's Kitchan ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही आलो आहोत हा हॉलवर आणि आज आहे लग्न, दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी लग्न होतं आणि इथं माझ्या नंदा होत्या, प्रणामेशी त्या बोलत होत्या. आम्ही सगळ्यांना भेटलो आणि मी डायरेक्ट हॉलवरच आले. मेकअप वगैरे मी काही एवढा खास केला नाही, साधा सिम्पलच केला, तर तुम्हाला दाखवेलच नंतर. हे पहा माझं लुक आणि एकदम सिम्पलच मेकअप केला होता. मला साडी एवढी व्यवस्थित नेसता येत नाही, तरी पण मी नेस. हे पहा, नवरदेव नवरी तयारी करून आले होते आणि आता लग्नाला सुरुवात होणार होती विधीला. नवरी खूप सुंदर दिसत होती. हे पहा, लग्नाला सुरुवात झाली होती. सगळी पाहुणे पाहुणे मंडळी पण हॉलमध्ये जमा झाली होती आणि सर्व विधी वगैरे चालू होते. तिथं आमचे बौद्धचार्य करून घेत बौद्धचार्य सर्व विधी पार पाडून घेत होते त्यांच्याकडनं. प्रत्येकाच्या रीतिरिवाज विधी वेगवेगळे असतात, वेगवेगळ्या पद्धतीचे.
प्रतिज्ञा करते की सामाजिक, धार्मिक.
शपथविधी चालू. हे पहा, इथे लास्टची आणि शेवटची विधी चालू होती. ती लग्नाची विधी होती आणि याच्यानंतर लग्न समाप्त होणार होतं. आणि खूप सगळेजण पाहुणे खूप असं शांत बघत होते, ऐकत होते, जसं बौद्धचार्य सांगत होते. आणि तिला खूप संसार आलेला, खूप असे भांडे कुंडे खूप आलेले. मी देखील तुम्हाला दाखवलेलं मागच्या व्हिडिओमध्ये की मी मिक्सर घेतलं आणि भरपूर जणांनी तिला काही काही चांगल्या चांगल्या वस्तू दिल्या नवरीला. नवरीची आई खूप रडत. इथे आमचे सर्व पाहुणे मंडळी जमले होते. लग्न लागलं आणि फोटो काढले, बऱ्याच पाहुण्या रावळ्यांशी भेटलो, जुन्या गाठीभेटी. आम्ही पण नवरीबरोबर नवरदेवाबरोबर फोटो काढले, कारण मिस्टर येऊ शकत नव्हते वरती स्टेज. हे पाहता नवरीची निघायची वेळ आली होती आणि हा क्षण प्रत्येक आईवडिलांसाठी खूप कठीण असतो. म्हणजे खरंच ना, काळजावर दगड ठेवून ते आपल्या मुलीला दुसऱ्याच्या स्वाधीन करतात, खूप कठीण असतो. ती खूप रडत होती तिच्या भावाच्या गळ्यात पडून, आईवडिलांच्या गळ्यात पडून. आणि कोणती पण मुलगी असू द्या, प्रत्येक मुलीला हा क्षण खूप कठीण असतो. आम्ही तिला गाडीपर्यंत सोडवायला गेलो होतो, शेवटपर्यंत होतं. आणि तिची आजी बाबा सगळेच खूप रडत होते, कारण ती एकुलती एकच आईला, तिला भाव वगैरे नाही, असं कझन आहेत तिचे बाकीचे चुलत भाऊ वगैरे. आणि मला पण खूप वाईट वाटत होतं, खूप रडायला येत होतं. सगळे तिला समजवत होते रडू नको वगैरे, ही माझी जाव आहे. ह्या माझ्या नणंद आहेत, तुम्ही यांना ओळखतात. आणि हे फोटो घेऊन बोलत होत्या. कसं वाटलं हे लग्नाचा व्हिडिओ नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. परत पुन्हा भेटू.